नमस्कार, चला तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल एक मस्त झटपट दहा मिनिटात बनवता येईल इतकी साधी सोपी तोंडात टाकताच विरघळणारी मस्त अशी रव्याची लाडूची रेसिपी पाहणार आहोत. एकदम वेगळी पद्धत आहे. एक वाटी रव्यापासून एक किलो तयार होणारी ही लाडूची रेसिपी. चला तर याला सुरुवात करूया. तर मी सर्वात महत्त्वाचे म्हणजे ते म्हणजे मेजरमेंट. तर आज आपण मेजरमेंट ग्लासनी करणार आहोत. तर त्यासाठी एका ताटामध्ये मी एक ग्लास घेतला, त्यामध्ये साधारणतः दोन ग्लास इथे आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. हा जो रवा आहे तो एकदम असा बारीक पावडरचा रवा आहे. तुम्ही रवा थोडासा जो जाडसर रवा असेल तो थोडासा मिक्सरला फिरून घेऊ शकता. दोन ग्लास रवा घेतला आहे, कढईमध्ये तूप टाकून घेतलं आहे. तर तूप साधारणतः अर्धी वाटीला कमी तूप तूप टाकले सर्वात अगोदर. आणि हा रवा यामध्ये टाकून आपल्याला छान जोपर्यंत याला असा लालसर कलर येत नाही ना तोपर्यंत कमी गॅसवर किंवा कमी जाळावर भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण जितका आपण कमी गॅसवर याला भाजू तितका तो आतून व्यवस्थित भाजला जातो. रवा भाजता वेळेस आपल्याला अधूनमधून थोडं थोडं तूप यामध्ये टाकून घ्यायचे, म्हणजे छान व्यवस्थितही भाजला जातो. तरी पायामध्ये मी आणखीन थोडंसं तूप टाकलं आहे आणि तूप टाकून परत रवा छान असा लालसर कलर येईपर्यंत भाजून घेतला आहे. पहा तुम्ही काही मिनिटातच याला छान असा लालसर कलर आलेला आहे. आता यामध्ये मी टाकून घेत आहे खोवा किंवा खोया पण म्हणतात याला. खवा टाकायचा आहे, कारण जे आपण मार्केटमधून लाडू विकत आणतो ना सेम तशीच चव जर तुम्हाला लाडूला हवी असेल तर तुम्ही यामध्ये खवा वापरा. नसेल टाकायचा तर काही हरकत नाही, टाकावाच म्हणून स्किप केला तरी काय हरकत नाही. खवा टाकून हे मिश्रण मिक्स करायचं आणि लगेच ही कढई आपण चुलीवरून खाली काढून घेणार आहोत. तर मस्तपैकी रवा पण भाजला गेलेला आहे. आता इथे साखरेचं प्रमाण किती घ्यायचं, आता आपण दोन ग्लास रवा घेतलाय ना तर इथे मी दीड ग्लास साखर घेत आहे. साखर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत गोड खायचं आहे त्या आकारानुसार. आता भाजलेल्या रव्यामध्ये आपण जी पिठी साखर काढून घेतली, जी साखर मिक्सरला फिरून घेतली, यामध्ये साखर टाकायची आणि थोडंसं वरतून आणखीन तूप टाकायचं, कारण हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटतंय ना त्यामुळे. यामध्ये दूधही घालू शकता, पण दूध घातल्यामुळे हे लाडू भरपूर दिवस टिकत नाहीत, त्यामुळे तुपाचा थोडासा प्रमाण जास्त वापरा. आता हे सगळं मिश्रण मिक्स करायचं आणि आता काय करायचं, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला हे परत मिक्सरला फिरवून घ्यायचं. म्हणजे सगळं हे जो रवा आणि खवा आहे, साखर आहे ते एकत्र होते, एकजीव होते आणि आपल्याला लाडू बांधता वेळेस काही आपल्याला अवघड जात नाहीत. तर हे पहा सगळं मिश्रण मी मिक्सरला बारीक असं फिरवून घेतलेलं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये परत थोडंसं तूप टाकायचं आहे. तर साधारणतः इथे तूप मला लागलं आहे एक ग्लास, पूर्ण एक ग्लास तुपाचा इथे मी वापर केलेला आहे. जितकं तूप छान व्यवस्थित यामध्ये तुम्ही वापराल तितके लाडू एकदम मस्त लागतात आणि भरपूर दिवस टिकतात. आता तुम्हाला जर वाटतच असेल तुम्ही यामध्ये तुपाच्या प्रमाणाऐवजी दूध घाला, दूधही घालू शकता, असं नाही की नाही घातलं तरी, पण दूध घातल्यामुळे लाडू जास्त दिवस टिकत नाहीत, त्यामुळे इथे तुपाचं प्रमाण जास्त वापरा. आता एक एक करून आपण याचे लाडू वळून घेणार आहोत किंवा लाडू बांधून घेणार आहोत. तर आत्या आज हे लाडू बांधत आहेत तर त्यांची पद्धत थोडीशी वेगळी आहे. जी ओल्ड पद्धत असते ना ती मला काय अशी पद्धत जास्त जमत नाहीत, येतात पण एवढे नाही. ते म्हटलं मी बांधते, म्हटलं बरं ठीक आहे. आणि साईडला आमचं पिल्लू तर बसलेलंच असतं. रेसिपी शूट करता वेळेस त्याचं मध्ये मध्ये करण्याचं तो चान्स सोडत नाही. आणि तो म्हणत होता थांब मी ताटामध्ये ठेवतो. मी ठेवलेला लाडू त्याला आवडला नाही म्हणून अलीकडे सरकला आणि स्वतः ठेवून घेतला. पहा मस्तपैकी असे नखरेही त्याचे चालू आहेत. आणि आत्या लाडू बनवून देतात तो त्याच्या हातामध्ये घेतो आणि तो ताटामध्ये ठेवून घेतो. अशा प्रकारे आमचं रोज रेसिपी शूट चालू असतं. तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये व्लॉग पाहायला आवडतील का मला एकदा कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. व्लॉगसुद्धा मी नक्की शेअर करेल जर तुम्हाला पाहायला आवडतील असतील तर. तर हे पाहा ते सगळे लाडू बांधून झालेले आहेत. मस्तपैकी जिभेवर ठेवता विरघळणारे ते आपले रव्याचे एक किलोच्या प्रमाणात योग्य लाडू बनवून तयार आहेत. या रक्षाबंधनला तुम्ही नक्कीच बनवा. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की.